बाहेर छान असा पाऊस पडतोय, आता उघडलाय थोडासा, टप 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 पत्र्यावर आवाज करतोय. पत्र्याचा आवाजावरनं खूप त्रास वाटतो, असं पाऊस आला की पत्र्याचाच आवाज जास्त येतो पावसापेक्षा. तर मटार पनीर पुलाव करायचा आहे, त्यासाठी मटार घेतलेले आहेत. पनीर तर किचनमध्ये आहे, मी दाखवते नंतर. कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो, सिमला मिरची आणि एक कांदा घेतला आहे, गाजर. आता मोसंबी तर तुम्ही म्हणाल मोसंबी कसला ठेवलात, तर मोसंबी खाण्यासाठीच होत्या त्या, दोनच राहिल्या शिल्लक, बाकी त्या खाऊन झालेल्या आहेत. चला तर हे सगळं साफ करते, कापून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते मटार पनीर पुलाव रेसिपी. तुम्हाला दाखवते मी हे सगळं नीट करून घेतलंय, सगळं म्हणजे मटार वगैरे नीट करून ठेवले घेतले आणि आता स्वच्छ धुवून घेते सगळं, गाजर टोमॅटो वगैरे, आणि धुतल्यानंतर दाखवते. हे बघा स्वच्छ धुवून घेतलं, आधीच मी स्वच्छ हाताने चोळून घेतलंय. तर गाजर पण नळाला पाणी नसल्यामुळे लय कंटाळा येतो इथे स्वयंपाक करायला. हे कोथिंबीर कढीपत्ता पण धुवून घेते, सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं दोन पाण्याने. मी अजून एकदा एका पाण्याने धुवून घेणार आहे आणि नंतर मग दाखवते तुम्हाला, कारण तुम्ही पण बोर होऊन जाल ते धुताना वगैरे दाखवलं तर. पण काय काय मजा वाटते बघायला धुताना भाज्या वगैरे दाखवतात ते. हे तांदूळ घेतलेले आहेत, बासमती तांदूळ आहे. हे बघा दिसणारच नाही कारण ना बाहेर अंधारच दिसतोय किचनमध्ये. आता दीड वाटी आहेत, माझी छोटी वाटी आहे. तर आता हे धुवून स्वच्छ ठेवते, दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेते. तांदूळ तर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बघा, हे बघा कॅमेऱ्यामध्ये दिसत आहेत ना, हां दिसत आहेत. झाकून ठेवते. तुम्ही पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यात पाणी पण ठेवू शकता. माझा असं साधा बासमती तांदूळ आहे, एवढा असं प्युअर नाही आहे. आता हे सगळं चिरून घेते मी. आता हा डब्बा तर टाकते घासायला. आणि हे दह्याचं पाणी आहे ना, दही तर होतं तिथे लावलेलं, पण विरजन लावण्यासाठी डब्बा आणला होता, दही शिल्लक नव्हतं. हे मी झाडांना घालणार आहे. आता तांदूळ धुतले त्याचं पण पाणी इथं ठेवलं एका डब्यामध्ये साठवून, ते पण झाडांना घालणार आहे, कारण झाडाची ग्रोथ छान होते त्याच्यामुळं. कांदा टोमॅटो वगैरे कापून घेतलाय. आता थोडासा कांदा राहिला चिरायचा, तो पण कापून घेते. तुम्हाला चौक जसं तुम्हाला आवडत असेल तसं तुम्ही घेऊ शकता, उभा पण किंवा चौकोनी पण कापू शकता. जसं आपल्याला आवडतं तेच गोष्ट करायची आणि आपल्याला करताना जे सोयीस्कर वाटते ना त्याच गोष्टी करायच्या. काहीतरी करायचं नाही आपल्याला त्रास होतो, आपल्या घरातल्यांना त्रास होतो, अशा गोष्टी नाही करायच्या.
तर गाजर मी थोडंसंच घातलेलं आहे, कारण ना मला गाजर घातलं की गोड गोड भात लागतो, म्हणून मी नाही घा नाही म्हणजे थोडंसंच घातलं आहे. बघा, हे सगळं चिरून घेतलं आहे. ते तांदूळ आहे, टोमॅटो, गाजर थोडंसंच घेतलं आहे, कांदा, शिमला मिरची, कोथिंबीर, मिरच्या कापून घेते. मिरच्या राहिलेल्या आहेत. मटार आणि पनीर कट करून घेते, मग भात फोडणीला घालायचा आहे. पनीर मटार पुलाव आहे हा. चला तर मग आता रेसिपी करूया आपण. चार पाच मिरच्या घेतल्या, हे बघा डब्यातल्या मिरच्या खतम. आता परत बाजारात जा, मिरची घेऊन या, त्यांना धुवा, सुकवा, देठं काढा आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवा. सारखं काही नाही काहीतरी काम चालूच असतं, काही नाही काहीतरी घरातलं संपलेलंच असतं. सारखं बाजारात जावंच लागतं. किती भरपूर आणून ठेवलं तरीसुद्धा असतंच. आता मिरच्या पण कापून घेते आणि पनीर पण घेते. पनीर तर फ्रीजमध्येच राहिलं आणि मी नुसतीच म्हणते मटीर मटार पनीर पुलाव. काढलं एकदाच पनीर फ्रीजमधलं. जास्त पनीर आमच्या घरात ना कोणाला आवडत नाही, त्यामुळे थोडंसंच पनीर घालणार आहे. पनीर ना फ्रेश घ्यायचं कधी पण, म्हणजे वास वगैरे येत नाही त्याचा. चला तर आता हे सगळं कट करून घेते आणि दाखवते तुम्हाला. पनीर कट करताना दाखवते ना, मला आवडतं पनीर कट करायला, कारण खूप सॉफ्ट असतं ना. हा ऑलरेडी पीस एक कट केलेलाच आहे. मिरच्यांना ठेवते बाजूला आणि परत पहिलं मी पनीर कट करून दाखवते तुम्हाला. मला खूप आवडतं मग पनीर, असं मी व्हिडिओमध्ये बघते ना, तर बघायला पण मजा वाटते आणि मला करायला पण मजा वाटते. झालं कट, हे बघा लय मोठे झालेत ना, थोडंसं एक कट देते अजून, म्हणजे छोटे छोटे होतील. हे बघा अशा पद्धतीने झाले पीस, मस्त वाटतंय ना. हे बघा, तुम्हाला दिसत नसेल लांबून, कारण ना हे बघा अंधार आहे किचनमध्ये. अशा पद्धतीने केले सगळे. मध्ये मध्ये मला मोबाईल ना हातात पकडावा लागतो, कारण माझा अजून ट्रायपॉड आलंच नाही. मी ऑनलाईन मागवलं आहे, डेअरिंग केलं आहे पहिल्यांदा ऑनलाईन मागवायचं मी, कारण रिटर्न कसं करायचं ते कळतच नाही, त्यामुळे मी मागवत नाही. आता मला सोनू रक्षाबंधनचं गिफ्ट देणार होता, पण त्याच्या आधीच मी मागवला. आता तर मी लाईटच लावली, कारण काहीच दिसत नाही व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला पण बघताना अंधार अंधार वाटेल. तर लसूण राहिला होता तर लसूण सोलून घेतला आणि हे वरचे टोकं आहेत ना सगळ्यांचे काढून घ्यायचे, ते खराबच असतात आणि ते उघडे पण राहतात ना, मग चांगलं नाही वाटत. कुठे कसे असतील लसूण ठेवले माहीत नाही, म्हणून सगळ्याचे काढून घेते.
तेल घातलेलं आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं बटर पण घालणार आहे आणि त्याच्यामध्ये पनीर थोडं फ्राय करून घेणार आहे. थोडंसं घालते, तुम्ही बघू शकता मी कट करून घेतले. थोडं कठीण होतं कारण फ्रीजरमध्ये ठेवलं होतं ना त्यामुळे. आता हा एवढा पीस घालते, दाखवते तुम्हाला. हे भजीचं तेल आहे, भजीचं तेल त्याने ना खूप छान कोणती भाजी पुलाव काही टेस्टीच लागतं. भजीचं तेल तळलेलं असतं त्याच्यामध्ये. आता हे मेल्ट झालं ना पनीर आहे, थोडे काजू आहे चार पाच, ते तळून घेते. थोडासा कलर आला ना काढून घ्यायचेत आपल्याला. काजू फक्त मी मोजून चार घातलेत फक्त. पनीरला चांगला कलर आलाय गोल्डन ब्राऊन. मंद गॅसवरच हे करून घ्यायचं, मोठा गॅस नाही अजिबात करायचा, कारण बटर पण करपण्याची शक्यता असते. आणि पनीर काजू तर तुम्हाला माहिती आहे लगेच काळे पडतील ते जास्त मोठा गॅस केला तर. आता हे सगळं काढून घेते मी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सगळं घालून घ्यायचं. पहिले लसूण घालते, लसूण लाल झाला की जिरं मोहरी वगैरे घालते. सगळं घातल्यावरच दाखवते कारण मग उगाच व्हिडिओ मोठा होऊन जातो. लसूण घातलाय, मोहरी घातली, बघा दिसतंय थोडं थोडं तेलामध्ये आणि बटरमुळे दिसत नसेल. मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. आता मी मिरची कांदा वगैरे सगळं घालून घेते. मिरच्या घालते, कांदा गाजर पण गाजर पण त्याच्यासोबत घालायचं कारण छान तळून निघतं. थोडं कठीण असतं ना गाजर, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. चांगला हा घालून घ्यायचा. हळद घालून घेतले आणि जेवढं मी कटिंग केलं होतं तेवढं सगळं घालून घेतलंय, तुम्ही बघू शकता. आणि हिंग आहे ना, हे बघा हिंग त्या कढीपत्त्याच्या पाण्यावर पानावर दिसतंय. आता चांगलं परतून घेते मी. मटार पण घालायचे, मीठ घालायचं, मीठ ह्याच्यामध्येच घालायचं. सगळा पसारा झालाय किचनमध्ये. दिसताना एकदम सोपं दिसतं पण खूप त्याच्या पाठी कष्ट असतात. मीठ घातले, आता एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घालते, जास्त पडला. किती छान दिसतंय ना मस्त. आता मटार घातले, राहिलेली कोथिंबीर घातली, छान परतून घ्यायचं. आता मी गॅस मोठा करते आणि परतून घेते. तांदूळ घालून घेते.
तांदूळ घातल्यावर पण चांगलं परतायचं आणि गॅस थोडा मोठाच करायचा. मसाल्यांचा जो वास असतो ना असा छान असा सगळा लागतो. मग जसं ते चायनीजवाले मोठा गॅस करून परततात ना तसं आपण परतायचं. हे तर मला माहीत नव्हतं, पण माझी आजी तसंच करायची म्हणून मी करते. पनीर घालून घ्यायचं आणि चांगलं हलवायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं नाजूक हाताने हलवायचं, कारण ना त्याचे मग चौकोनी तुकडे तसेच राहिले तरच छान दिसतात. जो असं जोर जोराने जर हलवलं ना तर ते तुटतील पण एखाद्या वेळेस. तर इकडे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, गॅस बंद करते. तांदळाच्या दीड किंवा दोन पट पाणी घालायचे भातामध्ये. तुम्ही जर आता चा चातुर्मास चालू आहे तर कांदा लसूण जर खात नसाल तर कांदा लसूण नका घालू, फक्त आलं घाला त्याच्यामध्ये. आता मी झाकण लावून घेते. मोबाईल ठेवते खाली पहिला, नाहीतर पडेल माझ्या हातून. गॅस थोडा मोठा करते. तीन शिट्ट्या झाल्या ना, दोन शिट्ट्यामध्ये शिजतो पण मी तीन शिट्ट्या करते. इकडून दाखवते तुम्हाला, हे बघा. कुकर थंड झाल्यानंतर मी झाकण उघडलं तर तुम्ही बघू शकता किती छान भात झाला बघा. आणि इकडच्या साईडला मस्त झालाय ना, वास तर एवढा छान येतोय ना, भारीच झालाय. या तुम्ही सगळेजण खायला. तुम्हाला कसं वाटलं प मटार पनीर पुलावची रेसिपी तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा.